आहा हा, टंब फुगलेला भटुरा एकदम परफेक्ट, जसा आपण बाहेर खातो एकदम तसाच. प्रत्येक भटुरा इतका छान फुगलेला आणि सेम त्या टेक्स्चरचा आणि चवीचा. एकही भटुरा फेल जाणार नाही अशी सोपी आणि सुटसुटीत रेसिपी मी घेऊन आली आहे. त्याला हे असं जाळीदार टेक्स्चर कसं आणायचं, प्रत्येक भटुरा मस्त कसा फुलेल, याच्या सगळ्या टेक्निक्स मी या रेसिपीमध्ये सांगितल्या आहेत. आणि छोले परफेक्ट चव, परफेक्ट रंग, परफेक्ट रेसिपी मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता व्यवस्थित पूर्ण बघा, तुम्हाला ही चव अगदी नक्की आवडेल. अतिशय सोप्या पद्धतीनं मी इथे ही रेसिपी दाखवलेली आहे. तर नमस्कार, मी सांची. आज आपण आपल्या किचनमध्ये छोले भटुरे बनवणार आहोत. तर चला याची रेसिपी आपण बघायला घेऊयात. तर सगळ्यात पहिल्यांदा भटुरे बनवण्यासाठी आपण इथे एका बोलमध्ये मी एक कप दही घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा कप रवा घेतलेला आहे. हा रवा आपण या दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी दोन कप मैदा घेतला आहे, त्याच्यामध्ये एक टीस्पून इनो, त्यानंतर इथे आपण थोडीशी साखर घालतोय पिठामध्ये. साखर घातल्यामुळे छान असा रंग येतो भटुऱ्याला. एक टीस्पून मीठ आणि एक टीस्पून तेल घातलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊयात आणि आपण दह्यामध्ये जो रवा भिजवून ठेवला होता तो या पिठामध्ये ॲड करूयात. रवासुद्धा छान भिजलाय. आता आपण हे सगळं एकत्र भिजवून घ्यायचंय. इथे शक्यतो दही जे वापरायचे ते अगदी थोडंसं आंबट असेल असं वापरायचं. हे जे आपण भटुऱ्यासाठी जे आपण पीठ मळून घेणार आहोत ते व्यवस्थित मळायचं आहे. आपण हे जितकं छान मळू तेवढे छान आपले भटुरे होणार आहेत. इथे मी थोडंसं पाणी घालतेय, पाणी फार लागणार नाहीये, जसं लागेल तेवढंच पाणी आपण याच्यामध्ये ॲड करायचं. शक्यतो इथं पाणी घालताना थोडंसं कोमट पाणी वापरायचं, म्हणजे फर्मेंटेशन छान होतं. तर हे अशा पद्धतीनं याचा गोळा करून घ्यायचा. आपण रवा दह्यामध्ये भिजवल्यामुळे तो छान फुलला जातो. आता मी सरळ हे जे पीठ आहे एकत्र केलेलं हे ओट्यावर घेतलंय. छान असा प्लॅटफॉर्म मिळतो आपल्याला आणि मोकळ्या हाताने आपल्याला हे मस्त मळता येतं.
ट्रस्ट मी, मी खरंच सांगते, मला हे मोकळ्यापणाने मळल्यामुळं ना ते जे एक्झॅक्ट टेक्स्चर येतं ना भटुऱ्याला ते आलं, ते येतं. कारण असं आपण छान त्याला आपटून आपटून मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघताय मी त्याला वरून असं आपटतीये ओट्यावर आणि परत एकदा मळतीये, असं मी बराच वेळ केलंय. मी साधारण एक दहा मिनिट हे पीठ मळत होते. तुम्ही बघता हे अशाच पद्धतीनं मी मळून घेतलंय. खूप मस्त पीठ फर्मेंट होतं. त्याला जे आपल्याला एक्झॅक्ट जे टेक्स्चर हवं ना भटुऱ्याला, एक्झॅक्ट तसंच टेक्स्चर येतं याच्यामुळे. त्यामुळे हे अशा पद्धतीनंच पीठ मळून घ्या. तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये, अगदी अगदी असंच हे पीठ मळून घ्यायचं व्यवस्थित आणि घड्याळ लावून दहा मिनिट हे पीठ असं मळून घ्या. तुम्हाला एवढा एवढा वेळ मळ हे पीठ असं मळून घेतल्यानंतर तुम्हाला त्याचं टेक्स्चर दिसत असेल. इथेच ते किती जाळीदार दिसतंय बघा, एकदम परफेक्ट असं ते फर्मेंट झालंय. आता त्याच्यावर थोडंसं तेल लावायचं आणि हे आपण आता एकसारखं करून घेऊयात. आपण कणिक मळून झाल्यावर कशी थोडीशी तेल लावून घेतो, वरून तेल लावून, तसं करून घ्यायचं. आता याचा गोळा बनवून एका बाजूला हे ठेवून देणार आहे. वेळ असेल तर हे थोडं थोडं जास्त वेळ आपण एक तीन चार तास बाजूला सुद्धा ठेवून दे देऊ शकतो. मी शक शक्यतो हे गरम भांड्यामध्ये ठेवायचं, म्हणजे ऊब मिळते छान आणि ते फर्मेंट होतं. तर इथं मी पोळीच्या डब्यामध्ये ठेवलंय, त्याला थोडंसं वरून अजून तेल लावतेय आणि झाकण लावून हे मी बाजूला ठेवणार आहे. जर शक्य असेल तर उन्हात उन्हात सुद्धा आपण हे थोडा वेळ ठेवून देऊ शकतो. एक दोन तासासाठी उन्हामध्ये ठेवलं तरी चालेल. आता आपण छोले करायला घेऊयात. तर तुम्ही इथे बघू शकता मी छोले स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये पाणी घालून रात्रभर भिजत ठेवले होते. तुम्ही बघताय मस्त असे फुगलेत, छान भिजले गेलेले आहेत छोले. आपले जे छोल्याची साईज असते त्याच्यापेक्षा हे भिजवलेल्या छोल्याची साईज तुम्ही बघू शकता, मस्त असे फुगलेत आपले छोले. आता मी हे छोले भिजवलेले छोले एका कुकरमध्ये घेतेय. आता हे जे पाणी होतं छोल्याचं हे याच्यामध्ये वापरायचं नाहीये, त्यामुळे त्या पाण्यातून काढून मी छोले घेतेय. टोमॅटो इथे मी फक्त वरून कट करून घेतलेले आहेत ते घेतले. कांदे स्लाइस करून घेतलेले आहेत.
त्यानंतर लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, त्यानंतर कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत. इथं कोथिंबीरीच्या काडी काड्यांची चव छान लागते. त्यानंतर दोन तमालपत्र घेतलेली आहेत, त्यानंतर आलं घेतलेले आणि आता आपण काही खडे मसाले याच्यामध्ये घालणार आहोत. दहा बारा लवंग, दहा बारा मिरे, एक वेलदोडा, दालचिनी, एक चक्रफूल हे घेतलेलं आहे. त्यानंतर हळद आणि हिंग आपण याच्यामध्ये घालूयात आणि चवीनुसार मीठ मी इथं घातलंय आणि एक टीस्पून इथे मी खाण्याचा सोडा घातलेला आहे. आणि यामध्ये फक्त छोले भिजतील एवढं पाणी मी इथं घातलेलं आहे. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊयात. बऱ्याचदा अशी तक्रार असते की छोले व्यवस्थित शिजतात पण त्याचं जे वरचं कव्हर असतं ना एकदम असं ट्रान्सपरंट, ते एका बाजूला निघतं आणि ते खाताना बरोबर वाटत नाही. तर म्हणूनच इथे आपण सोडा वापरलाय. सोडा वापरल्यामुळं होतं काय, ते जे वरचं कव्हर असतं ना ते पण व्यवस्थित शिजतं आणि छोले असे छान एकजीव होतात. तर आता कुकरचं झाकण लावून याच्या चार ते सहा जशा तु जसे तुमच्या कुकरमध्ये शिजतं त्याप्रमाणे आपण याच्या चार किंवा पाच शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण चहा करून घेऊयात. तर इथे एका चहाच्या भांड्यामध्ये मी एक ग्लास पाणी घेतलंय आणि त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून चहा पावडर घातली आहे. चहा प्यायची तलब नाही आली हो. हे चहाचं पाणी आपण छोले बनवताना वापरणार आहोत. तर आता हे जे चहाचं पाणी आहे हे व्यवस्थित उकळून घ्यायचं. आपल्याला जो छोल्याला प्रॉपर रंग हवा ना तो याच्यामुळे आपल्याला मिळणार आहे. तर हे असं छान उकळून घ्यायचं आहे आपण. कुकरच्या शिट्ट्या झाल्या, तो व्यवस्थित गार देखील झाला. मी त्याचं झाकण काढलंय, तुम्ही इथे बघताय व्यवस्थित सगळं शिजलेलं दिसतंय. टोमॅटोच्या टोमॅटोची साल मी बाजूला काढून घेतेय. अगदी पटकन निघते टोमॅटोची साल. आता जे खडे मसाले घातले होते आपण ते काढून घेऊयात. वेलदोडे, लवंग, चक्रफूल, दालचिनी असं हे सगळं आपण याच्यातून काढून घ्यायचंय. अर्थात हे याची सगळ्याची एक पुरचुंडी करून बांधली आणि ती याच्यामध्ये घातली तरी चालेल, म्हणजे असं हे वेगवेगळं काढावं लागणार नाही. तमालपत्र आणि लवंगसुद्धा मी काढून घेतलाय. तुम्ही इथे बघताय आपण जो कांदा घातलाय तो किती व्यवस्थित शिजलाय आणि लसूण देखील बघताय लगेच मॅश होतोय. सगळं अगदी प्रॉपर शिजलंय.
तर आता आपण याच्यामध्ये चहाचं पाणी ओतूयात. ते पाणी आपण गाळणीनं डायरेक्ट कुकरमध्येच गाळून घ्यायचं आहे. मस्त रंग येतो याच्यामुळे, परफेक्ट. आता गॅस चालू करते मी. याच्यामध्ये आता गरम मसाला आणि छोले मसाला आपण घातलेला आहे, आल्याचे काप आणि कोथिंबीरीच्या काड्या घातलेल्या आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि कसुरी मेथी मी थोडीशी गरम करून घेतली आहे, तीसुद्धा आपण याच्यावर घालूयात. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊयात. परफेक्ट, एकदम मस्त. अर्थात आपण जे मगाशी खडे मसाले काढून घेतले, हे जर दाताखाली आलेले आवडत असतील घरात तर ते तसेच ठेवले तरी चालेल, काही हरकत नाहीये. काय मस्त, किती सुंदर. आणि आपण जे पाणी घातलंय ते पण किती एक्झॅक्ट झालंय, त्याला असं व्यवस्थित एक थिकनेस आलाय, तुम्हाला दिसत असेल. आता आपण याच्यावर फक्त फोडणी घालायची आहे. मी तेल गरम करून घेतलंय, त्याच्यामध्ये जिरे घातलेत आणि तिखट घातलेलं आहे. आता ही फोडणी या छोल्यावर घालायची. आहा, मस्त. आता बारीक चिरलेली कोथिंबीर आपण याच्यावर घालूयात आणि हे सगळं छान एकत्र करूयात. काय एक संध झाली आहे भाजी, मस्त मिळून आली आहे. काहीही वेगळं करावं लागलेलं नाहीये. किती सोपी आणि पटकन झाले, तुम्हीच बघितलं. वेगळी भांडी सुद्धा इथं वापरावी लागलेली नाहीयेत. आहे त्या कुकरमध्ये अगदी झटपट आपले छोले तयार आहेत. काहीही तामझाम करावी लागलेली नाहीयेत, पण टेस्टमध्ये कुठंही कॉम्प्रोमाइज केलेलं नाहीये. परफेक्ट छोले तयार आहेत आपले. आता इथे तुम्ही बघू शकता आपण जे भटुरे भटुरे बनवण्यासाठी पीठ भिजत ठेवलं होतं, एकदम असं छान टेक्स्चर आलेलं आहे त्याला, व्यवस्थित भिजलं गेलं आहे ते. आणि आता त्याचे गोळे करण्याची पण एक पद्धत आहे बरं का. तुम्ही इथे बघताय असं मुठीने मी प्रेस करून ते काढून घेतेय हे अशा पद्धतीनं, आणि त्याचे गोळे तयार होतात. ही गंमतच आहे बरं का एक, म्हणजे भारी वाटतं असं. याने काय होतं माहिती आहे का, ते जे आपण उंडा तयार उंडा काढतो ना त्याला म्हणजे चिरा जात नाहीयेत, असे प्रॉपर भटुरे होत आहेत. तर ही टेक्निक छान आहे, मी करून पाहिली आणि त्यामुळे खरंच भटुरे छान होतात, त्याला चिरा वगैरे जात नाहीयेत. तर हे, हे मी थोडा वेळ झाकून ठेवतेय.
आता आपण भटुरा लाटायला घेऊयात. हा मी लंबगोल लाटणार आहे. हव्या त्या शेपमध्ये गोल किंवा लंबगोल आपण करू शकतो. लंबगोल जरा छान वाटतो म्हणून मी तसं करून घे तसा करून घेतेय. इथे पीठ इतकं छान मळलं गेलंय ना, म्हणजे अजिबात सुद्धा पीठ लावायची, तेल लावायची कशाचीही गरज पडत नाहीये. जो भटुरा आहे तो परफेक्ट असा लाटला गेलाय. आणि इकडे गरम कडकडीत गरम करत ठेवलेल्या तेलामध्ये मी तो भटुरा सोडलेला आहे. तर बघताय तुम्ही टंब असा फुगतोय आपला भटुरा. तर इथे लक्षात घ्यायचं की ज्या तेलात आपण भटुरा तळणार आहोत ना, ते तेल व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये भटुरा सोडायचा. तेलाचं टेम्परेचर जास्त असल्यामुळं तो छान असा लगेच फुगतो आणि भटुरा तेलात टाकला की लगेच त्याच्यावर गरम तेल टाकायचं, म्हणजे तो असा फुगला जातो. कधीतरी असं झालं की भटुरा टाकला आणि तो फुगला नाहीये, तर मग तो पलटायचा आणि लगेच तेल घा टाकाय लगेच वरून तेल त्या भटुऱ्यावर टाकायचं, म्हणजे तो हमखास फुलतो, काहीही प्रॉब्लेम येत नाही. मस्त असा फुगत, मस्त प्रत्येक भटुरा तुमचा मस्त असा फुगणार म्हणजे फुगणार. मी सांगितलेल्या पद्धतीनं तुम्ही नक्की करून बघा, सगळे भटुरे मस्त फुगणार आणि जाळीदार टेक्स्चर त्याला येणार. तर हे अशा पद्धतीनं अगदी सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला प्र प्रत्येक स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन करून सांगितलेलं आहे व्यवस्थित असं. तर अजिबात वेळ न घालवता तुम्ही ही रेसिपी लगेच करायला घ्या आणि कशी झाली हे मला सांगायला विसरू नका. अशाच चमचमीत रेसिपीसह पुन्हा भेटूयात. धन्यवाद.